नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचं अपडेट आहे, महत्त्वाची माहिती आहे आणि लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक मोठं अपडेट समोर येते. ते अपडेट काय आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, आजचा विषय आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले नाहीत, मग काय करावे, आता काय आणि पुढं काय करायचं, तर काय गोष्टी करायच्या, काय गोष्टी करायच्या नाहीत ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार माता भगिनींनो, मी NitinkendreVlogs नाव या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. चला तर मग थेट मुद्द्याकडे. तर आजचा मुद्दा आहे की लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले नाहीत, मग काय करावे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर तुमच्या ज्या खात्याची KYC झाली नसेल तर ते KYC करून घ्या. जर KYCच्या संदर्भात तुम्ही कन्फर्म असाल की तुमची KYC झालेली आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, जे लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत ते टप्प्याटप्प्याने पडायला सुरुवात आहे आणि आता पहिला टप्पा झालेला आहे, दुसरा टप्पा आता लवकर सुरू होणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी माहिती दिल्याप्रमाणे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून जे दुसरा टप्पा आहे तो सुरू होणार आहे. आणि एवढं पण एक अपडेट समोर येतं आहे की ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया भेटला नाही त्यांना सुद्धा पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंतचे पैसे हे जमा झालेले आहेत. आता येणारा हप्ता आहे तो जानेवारीचा आहे. जानेवारीचा हप्ता कधी पडणार तर मुख्यमंत्री साहेबांनी असं काय अजून पुढं दिलेलं नाही. ते त्यांनी ज्यांचे ते प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत की लाडक्या बहीण योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो कधी पडणार आहे तर तो संक्रांतीच्या दरम्यान पडू शकतो, शक्यता आहे. आणि याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच देतील. आणि विषयाकडे मेन मुद्दा म्हणजे पैसे आले नाहीत काय करावे, तर तुमची KYC असेल, तुमचं आधार लिंक असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही. तर तुम्हाला येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचे पैसे पडून जातील. जर तुमच्या खात्याला KYC नसेल तर तुम्ही KYC करून घ्या. आणि KYC कशी पाहायची ते पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. मग ATMद्वारे KYC कशी करायची, KYC झाली, KYC आपल्या खात्याला आहे का नाही ते कसे चेक करायचे त्याचे पण व्हिडिओ आपल्या खात्यावरती आहेत. आपल्या अकाउंटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की ATMद्वारे KYC कशी करायची, आपल्या खात्याला KYC आहे का नाही ती कशी करायची आणि ATMद्वारे KYC कशी करायची ते पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. तर शेतकरी माता भगिनींनो, तुम्हाला जर डाऊट असेल तर तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुमच्या खात्याला KYC आहे का नाही ते चेक करू शकता. आणि तुम्हाला पैसे पडलेत का नाही ते चेक करायचे असेल तर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचे जे पोर्टल त्या पोर्टलवरती जाऊन चेक करू शकता. पण सध्या पोर्टल हे मेंटेनन्स मोडमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही पोर्टलवरती जाऊन तुमचे पेमेंट तुम्ही चेक करू शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला एक पर्याय आहे की लाडक्या बहीण योजनेचं जर तुम्हाला KYC पाहायची असेल तर तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तिथे चेक करू शकता की तुमचं बँक खातं हे आधारला ॲक्टिव्ह आहे का नाही. आणि लाडक्या बहीण योजनेचं जे पोर्टल आहे ते लवकरच चालू होईल आणि लाडक्या बहीण योजनेला तिथे सुद्धा तुम्हाला त्यांचं जे लाडक्या बहीण योजनेचे पैशाचं स्टेटस तुम्हाला तिथं पण पाहता येणार आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला एक शेवटचं सांगतो की लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले नाहीत तर तुम्हाला एकतर KYC करा, KYC नसेल तर ते KYC check करून घ्या आणि KYC जर असेल तर तुम्हाला दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे पडतील आणि सगळ्यांना पैसे पडणार आहेत, सगळ्या माता भगिनींना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर माता भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माता भगिनींनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमची काही समस्या असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.